फलटण तालुक्यातील बरड या गावी दिनांक 8 ऑगस्ट रोजी सर्व बैल मालकांच्या हक्काचे व फलटणकरांचे मानाचे आदत महाराष्ट्र केसरी हे मैदान पार पडणार आहे आणि त्याचाच पूर्ण आढावा घेण्यासाठी आज आपण बरड येथे आलेलो आहोत. नमस्कार दादा, आपलं नाव काय?
नमस्ते. अजित येतकाळे.
हे जे 8 ऑगस्ट रोजी होणारं मैदान आहे हे कशा निमित्त आयोजित करण्यात आलेले?
महाराष्ट्र यात्रेनिमित्त मैदान घेतलेलं आहे आणि फलटण तालुक्याचं हे मानाचं मैदान आदत महाराष्ट्र केसरी म्हणून घेतलेलं आहे.
नमस्कार दादा,
नमस्कार.
या मैदानाबद्दल काय सांगाल?
प्रथमतः आम्ही फलटण तालुका संघटनेचं मनापासून आभार मानतो की त्यांनी आम्हाला हे फलटण तालुका मानाचं महाराष्ट्र केसरी मैदानाचं आयोजन आमच्याकडे दिल्याबद्दल त्यांचं प्रथमतः आभार मानतो मी. तर या मैदानाची रूपरेषा तुम्हाला सांगतो की मी प्रथमतः या मैदानात बक्षिसाचं आयोजन सांगतो. तर या मैदानासाठी आम्ही बक्षीस म्हणून 1 लाख रुपये प्रथम क्रमांकासाठी ठेवलेला आहे. तर द्वितीय क्रमांकासाठी 75,000, तृतीय क्रमांकासाठी 55,000, चतुर्थ क्रमांकासाठी 41,000 रुपये, पंचम क्रमांकासाठी 25,000, सहाव्या क्रमांकासाठी 15,000 आणि सातव्या क्रमांकासाठी 10,000 रुपये असं आम्ही बक्षिसाचं आयोजन केलेलं आहे.
बर दादा, आता महाराष्ट्रामध्ये सर्वत्र पाऊस चालू आहे.
बर,
जर बाय चान्स आपल्याला मैदान आहे त्या दिवशी जर पाऊस पडला तर या मैदानाची काय परिस्थिती असू शकते?
आता आज तुम्ही पाहू शकताय तर आज आहे 1 ऑगस्ट, अजून 7 ते 8 दिवस बाकी आहेत मैदानाला. तर या ठिकाणी तुम्ही पाहताय मैदानावरती अक्षरशः पाण्याचा एक थेंब नाही आणि मैदानच आपलं असं आहे की अशा ठिकाणी आयोजन केलंय की इथं ढगफुटी जरी झाली तरी अगदी तुम्हाला इथं 10 मिनिटात मैदान सगळं क्लिअर दिसणार आणि 10 मिनिटात परत म्हणजे आपली जी ही आहे स्पर्धा आहे ती परत चालू होणार.
म्हणजे मैदाना दिवशी जर पाऊस आला तर आपल्याला शर्यतीसाठी जास्त व्यत्यय राहणार नाही.
किती जरी पाऊस आला मैदाना दिवशी तरी शर्यत ही होणार म्हणजे होणारच. इथं पावसाचा कसलाही टिपका सुद्धा तुम्हाला मैदानात साचलेला दिसणार नाही, याची गॅरंटी आम्ही देतो.
या मैदानाचे नोंदणी किती तारखेपर्यंत चालणार आहे?
या मैदानाची नोंदणी 7 तारखेच्या दुपारी 12 वाजेपर्यंत नोंदणी चालणार आहे.
त्यानंतर लॉट्स बैलगाडा मालकांना कधी बघायला मिळतील?
12 नंतर ना आम्ही लॉट काढणार, ते पण असे काढणार की जे आपल्या बैलगाडी संघटनेचे वरिष्ठ पदाधिकारी आहेत त्यांच्या समोर आणि जे काय आपले जे मैदानाचे जे काय सहकारी आहेत त्यांच्या समोर आम्ही लाईव्ह लॉट काढणार आहे.
आता तुम्ही बैलगाडा मालकांना काय आवाहन करणार?
बैलगाडी मालकांना माझे एवढंच आव्हान आहे की लवकरात लवकर आपण सर्वांनी आपली बैलगाडी नोंदवून घ्यायची आहे. कारण एकदा 7 वाजल्यानंतर ना मग विचार केला जाणार नाही. अगदी गावातला जरी असला आणि 12च्या पुढे आला तरी त्याची परमिशन माघारी दिली जाणार, अजिबात कोणाचा विचार केला जाणार नाही. त्याच्यामुळं माझी सर्वांना हात जोडून विनंती आहे की सगळे आपलेच आहेत, आपले आपण काळजी घेऊन आपलं 12च्या आत त्या दिवशी नोंदणी करून घ्यायची.
या मैदानामध्ये आयोजकांच्या गाड्या फायनलला पळण्याचे
नाही नाही, अजिबात नाही. अगदी जवळ असला कोणी जरी असला तरी फायनलला अजिबात गाडी पाळणार नाही. सगळी नंदी महादेवाचं आपलंच आहे, तर त्याच्यामुळे कुणावर अन्याय केला जाणार नाही.
जे काय आहे ते आपलेच आहे. आपण कशासाठी भरवतो तर आपल्या गावाचं नाव, तालुक्याचं नाव म्हणून आपण ही स्पर्धा आयोजित केलेली आहे. आणि हा शेतकऱ्यांचा खेळ महत्वाचा टिकला पाहिजे. जर आपणच आपल्या गाड्या जर फायनलला पळवत बसलो तरी भविष्यात आपल्याला कोण किंमत देणार नाही. त्याच्यामुळे हा असला कुठलाही प्रकार अगदी गटाला सुद्धा कोणाची गाडी पळावं जाणार नाही.
दादा, या मैदानासाठी झेंडा पंच म्हणून कोण कोण काम बघणार आहे?
आपण आपल्या मैदानासाठी झेंडा पंच म्हणून महाराष्ट्रातील बैलगाडी क्षेत्रातला एक झेंडा पंच म्हणून ज्यांच्या अख्ख्या महाराष्ट्रात ख्याती आहे असे आपले धनावडे बापू, त्याचबरोबर आपले पृथ्वीराज भैया चव्हाण आणि शिपकुले सर असे आपण तिघांना या मैदानासाठी झेंडा पंच म्हणून आपण ह्या मैदानासाठी उपलब्ध केलेला आहे.
नमस्कार दादा, आपलं नाव काय?
नमस्कार. पृथ्वीराज चव्हाण गुणवरे.
या मैदानाच्या फाटी आखण्याचं काम कुठपर्यंत आलेलं आहे?
फाट्याचं काम 100% झालेलं आहे.
या मैदानाचा टोटल पल्ला किती असणार आहे?
मैदानाचा पल्ला 950 फूट आहे.
दोन फाट्यांमधलं अंतर?
दोन फाट्यांमधलं अंतर 15 फूट आहे.
बर, जिथून आपल्याला शर्यतीची सुरुवात करायची त्या तिथं गाड्यांना उभं राहण्यासाठी अंतर जागा किती आहे?
300 ते 350 फूट पल्ला माग आहे गाड्या उभा राहण्यासाठी.
आणि जिथं शर्यत संपणार तिथून पुढे बैलांना थांबण्यासाठी किती जागा आहे?
तिथून पुढे 800 ते 900 फूट पल्ला मोकळाच आहे आणि पुढे सगळा पटांगण परिसर आहे.
बर, या मैदानाच्या आजूबाजूला बैलांना काही दुखापत होईल वगैरे असं काही?
काही सुद्धा नाही.
आता शर्यत आहे म्हटल्यानंतर छोटे मोठे बरेचसे व्यावसायिक येतील, तर त्यांना जागा कुठल्या बाजूला अवेलेबल करून देणार आहे?
मैदानाच्या डाव्या बाजूला जागा अवेलेबल आहे त्यांना.
नमस्कार दादा, आपलं नाव?
नमस्ते. मी आनंद पवार असू. मी निवेदन क्षेत्रामध्ये या बैलगाडी क्षेत्रात सुरुवात करत आहे. अखिल भारतीय बैलगाडी संघटना फलटण तालुक्याच्या मार्गदर्शनाखाली मी या क्षेत्रामध्ये कार्यरत आहे.
हे जे मैदान आपलं पार पडणार आहे हे अखिल भारतीय बैलगाडा संघटनेनं घालून दिलेल्या नियमानुसार होणार आहे की नाही?
हो सर, नक्कीच. कारण अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या माध्यमातून जी फलटण तालुका अखिल भारतीय बैलगाडी संघटना जी आहे ती एक उत्तम संघटना आहे. अतिशय सुंदर असं काम या संघटनेचं आहे. ही संघटना कोणावरती अन्याय करत नाही किंवा या संघटनेचे पदाधिकारी किंवा इथं ज्यांनी आयोजन केले त्यांच्या जवळचं कोणी असेल तरीही कोणाची बाजू या ठिकाणी घेतली जात नाही. खऱ्या अर्थानं आपण पाहायला गेलं तर हे जे बैलगाडी संघटनेचे सर्व सन्माननीय पदाधिकारी आहेत ते नियमावरती चालणारे आहेत. कोणत्याही बैलगाडी मालकावरती किंवा चालकावरती अन्याय होणार नाही याची दक्षता ही बैलगाडी संघटना घेत आहे. त्यामुळे हे मैदान नक्कीच नियमाशी अधीन राहील.
आता बैलगाडी मैदानासंदर्भात जेवढ्या काही शासकीय बाबींची पूर्तता असते ती कुठपर्यंत आलेली आहे?
ती शासकीय बाबीची पूर्तता इन प्रोसेस आहे. 2 दिवसामध्ये आपल्याला त्याची लिगली परमिशन मिळेल. आपण सर्व परमिशन जे आहेत त्या शासकीय नियमानुसार करण्याची जी प्रक्रिया आहे ती प्रक्रिया अंतिम टप्प्यामध्ये आहे. येत्या 2 दिवसामध्ये आम्ही तुम्हाला अधिकृत परवानगी देऊ. या मैदानावरती ज्या सुखसुविधा असतील त्यामध्ये प्रामुख्याने प्रशासकीय जे डॉक्टर असतील म्हणजेच पशुवैद्यकीय अधिकारी श्रेणी क्रमांक 1 असतील, त्यानंतर बरडचे सर्व सन्माननीय अधिकारी असतील, महसूल खात्याचे अधिकारी असतील, त्याचबरोबर फलटण ग्रामीण पोलीस स्टेशन अंतर्गत बरड पोलीस स्टेशनच्या माध्यमातून या ठिकाणी मोठा बंदोबस्त आपल्याला पाहायला मिळेल. त्याचबरोबर ज्या काही अँब्युलन्स सुविधा आहे, महत्वाची अँब्युलन्स सुविधा आपण या ठिकाणी उपलब्ध केलेली, त्याचबरोबर बैलांना पिण्याच्या पाण्याची सोय म्हणजेच टँकरचीही उपलब्धता आपण या ठिकाणी केलेली आहे.
आता या मैदानासाठी लांबून येणाऱ्या गाडा मालकांना आणि बैलगाडा शौकीनांना जर इथपर्यंत पोहोचायचं असेल तर तुम्ही त्या लोकेशन बद्दल काय सांगणार?
हे जे लोकेशन आहे हे मौजे बरड हे फलटण तालुक्याच्या हद्दीमध्ये येतं. हे जे बरड आहे या ठिकाणी पंढरपूर पुणे रस्त्यावरती असणारे हे बरड गाव आहे आणि त्या गावाच्या शेजारी असणारे पेट्रोल पंप आहे, त्या पेट्रोल पंपाच्या तिथं मैदान आहे. आपण जर फलटण बाजूने आला तर सरळ आपण पंढरपूर रोडवरून या ठिकाणी 12 ते 15 किलोमीटर वरती हे अंतर असेल. त्याचबरोबर नातेपुते बाजूकडून जर आला तरी आपण या ठिकाणी येऊ शकता. त्यानंतर बारामती साईडने आल्यानंतर गोखळी पुलावरून तुम्ही थेट बरड या ठिकाणी येऊ शकता. त्याचबरोबर दहिवडी भागातील लोकांनी जरी शिंगणापूरच्या ज्या घाटातून आहे त्या घाटातून तुम्ही जावली मार्गे डायरेक्टली बरडला येऊ शकता. असा हा सुटसुटीत मार्ग असून सातारा जिल्ह्यातील फलटण, माण, खटाव, कोरेगाव या सर्व तालुक्यातील बैलगाडी मालकांना हा अत्यंत जवळचा मार्ग आहे. त्याचबरोबर सोलापूर जिल्हा असेल, शेजारचा पुणे जिल्हा असेल, या सर्व भागातून येणाऱ्या मैदानातील चालक असतील, मालक असतील, त्यांच्यासाठी हे अत्यंत सोयीचं मैदान असेल.
दादा नमस्कार, आपलं नाव काय?
नमस्कार. माझं नाव शंकर भुवन जाधव.
या मैदानाच्या नोंदणी संदर्भात काय सांगाल?
या मैदानाच्या नोंदणी संदर्भात सांगायचं असं झालं की सर्व नोंदणी आहे ती ऑनलाईन पद्धतीने केल्या जाणार आहेत आणि नोंदणी ही 7 तारखेच्या 12 वाजेपर्यंत नोंदणी सर्वांची घेतली जाणार आहे आणि आता ते तसं आम्ही सर्वांना कळवलेलं आहे, त्याप्रमाणे आता नोंदणी चालू झालेली आहे.
बैलगाडा मालकांचा प्रतिसाद नोंदणीसाठी कशा पद्धतीने आलाय?
बैलगाडा मालकांचा प्रतिसाद चांगल्या प्रकारे आलेला आहे आणि बैलगाडी नोंदणी ही सुरू झालेली आहे.
बैलगाडा मालकांना तुम्ही काय आवाहन कराल?
मी असं आव्हान करतो की या बैलगाडी आदत बैलगाडी महाराष्ट्र केसरी मैदान या मैदानात सर्व बैलगाडी मालकांनी आपापली नोंद करून घ्यावी आणि इथे येऊन आमच्या या मैदानात सहभाग घ्यावा आणि इथे येऊन आमच्या मैदानाची शोभा वाढवावी, एवढे बोलून संपतो. धन्यवाद.